नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण आज ॲग्रोवनच्या शेत मार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कांदा, झेंडू, कापूस, मका आणि गहू बाजाराची माहिती घेणार आहोत. कांदा भाव दबावातच. कांद्याचा बाजारभाव ऐन दिवाळीत मागणी असूनही दबावातच आहे. कांद्याला सणामुळे उठाव मिळत आहे, मात्र आवकही चांगली असल्याने कांद्याच्या भावावर दबाव येत आहे. कांदा बाजारात सध्या प्रति क्विंटल सरासरी 1200 ते 1400 रुपयाच्या दरम्यान विकला जात आहे. गुणवत्तापूर्ण मालाचा भाव 1500 ते 1700 रुपयाच्याही दरम्यान आहे. मात्र असा माल बाजारात कमी आहे, तर किमान भाव अगदी 300 ते 400 रुपयापासून सुरू होत आहे. कांद्याचा भाव दबावातच असल्याने शेतकरी मात्र संकटात आहे. कांदा बाजारातील आवक पुढील काही आठवडे चांगली राहू शकते, असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. झेंडूला उठाव. दिवाळीमध्ये झेंडूच्या फुलांना विशेष मागणी असते. बहुतांश वेळी दरही चांगला मिळत असतो. त्यामुळे शेतकरी दिवाळीला माल येईल असे लागवडीचे नियोजन करतात. सध्या बाजारात दिवाळीच्या तोंडावर झेंडूची आवक होत आहे, तर सध्या बाजारात झेंडूला सरासरी प्रति क्विंटल 3000 ते 4000 रुपयांचा दर मिळत आहे. यंदा पावसाने सप्टेंबर महिन्यात झेंडूच्या पिकालाही चांगला दणका दिला होता. तरीही दसऱ्याला झेंडूच्या फुलांना अपेक्षित दर मिळाला नाही. दिवाळीतही सध्या तरी दर मनासारखा नसल्याने शेतकरी सांगत आहे. कापूस आवक सुधारली. देशातील बाजारात मागील 2 आठवड्यापासून कापसाची आवक सुधारली आहे. कापसाची आवक वाढल्याचा दबाव दरावर दिसत आहे, तर दुसरीकडे कापसातील ओलावाही अधिक आहे, त्यामुळे दर कमी मिळत आहे. सध्या कापूस 6500 ते 7000 विकला जात आहे, तर कापसाचा हमीभाव 8000 ते 8010 रुपये आहे. पुढील आठवडाभर दिवाळीमुळे बाजारातील आवक काहीशी कमी राहण्याची शक्यता, मात्र त्यानंतर बाजारातील आवक वाढेल. दुसरीकडे कापसाची आयातही चांगली सुरू आहे. डिसेंबरपर्यंत आयातीवर शुल्क नाही, याचाही दबाव बाजारावर राहील. मका भाव घसरले. देशातील बाजारात सध्या मक्याचा भाव दबावात आहे. देशात यंदा मक्याची लागवड वाढली होती, तसेच उत्पादनही अधिक होण्याचा अंदाज आहे. मागील हंगामातही देशात विक्रमी मका उत्पादन झाले होते. मागील हंगामातील मक्याचा स्टॉक आहे, त्यातच यंदाच्या हंगामातील माल बाजारात येत आहे. सध्या मालात सरासरी 20% ओलावा येत आहे, तर दर पातळी सरासरी 1400 ते 1600 रुपयाच्या दरम्यान आहे. जुना सुकलेला मका 2000 ते 2100 रुपयाने विकला जात आहे. पुढील काळातही मक्याची बाजारातील आवक चांगली राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे मक्याचे भाव पुढील काही आठवडे दबावातच राहू शकतात, असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. गव्हाचे दर टिकून. दिवाळीच्या सणामुळे गव्हाला काहीसा उठाव वाढला, त्यामुळे गव्हाच्या दरातही सुधारणा दिसून आली. गव्हाचे दर देशातील बाजारात गुणवत्ता आणि वाणानुसार सरासरी 2600 ते 2900 रुपयाच्या दरम्यान आहे. मागील हंगामात देशातील उत्पादन वाढले होते, तसेच सरकारची खरेदी चांगली झाली. सरकारने स्टॉक लिमिटही लावले आहे, याचा दबाव बाजारावर आहे. त्यामुळे सणासुदीतही गव्हाच्या दरात अपेक्षित वाढ झाली नाही, असे अभ्यासकांनी सांगितले. हे होतं आपलं आजचं शेत मार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी 5 वाजता शेत मार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या शेतीमाल बाजारातील घडामोडीचा आढावा घेत असतो. त्यासाठी ॲग्रोवनच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हे पॉडकास्ट पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.